बघा, एका त्रिकोणाच्या बाह्य कोनाचे गुणोत्तर 2:3:4 असे आहे, तर त्या त्रिकोणाच्या सर्वात लहान आंतरकोनाचे माप किती असा प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. लेकरांनो, इथं तीन बाह्य कोनांच्या मापाचं गुणोत्तर दर्शवलं 2:3:4. प्रत्यक्षात त्या तीन बाह्य कोनांची मापं किती काढण्यासाठी चलपद यक्स वापरू. लेकरांनो, बाह्य कोनांच्या मापाची बेरीज 360 अंश असते, म्हणून हे गुणोत्तर अधिक स्वरूपात इथं मांडा. समोर 360 अंश, ही बेरीज 9x बराबर 360 अंश. यक्सला एकटं करू, 360 कडे जाताना 9 भागीला आणि हा भाग जातो 40 अंशाने. याचा अर्थ मिळाल्या एक्सची किंमत या गुणोत्तरात मांडा. 2 गुणिला 40 अंश म्हणजे 80 अंशाचा हा पहिला बाह्यकोन. 3x मध्ये मिळाल्या एक्सची किंमत गुणाकार 120 अंश हा दुसरा बाह्यकोन. 4x मध्ये मिळाल्या एक्सची किंमत टाका, याचा अर्थ 160 अंश हा तिसरा बाह्यकोन. आता त्या त्रिकोणामधल्या आंतरकोनांची मापं काढू. त्रिकोणातील आंतरकोन आणि बाह्यकोन हे रेषीय जोडीतील कोन असतात, ज्यांच्या मापाची बेरीज 180 अंश असते. म्हणून पहिला आंतरकोन, दुसरा आंतरकोन, तिसरा आंतरकोन. पहिला आंतरकोन काढण्यासाठी 180 वजा पहिला बाह्यकोन 80, मग ही वजाबाकी, याचा अर्थ पहिला आंतरकोन 100 अंशाचा. दुसरा आंतरकोन किती अंशाचा? 180 अंश वजा दुसरा बाह्यकोन 120 अंशाचा.
ही वजाबाकी लेकरांनो 60 अंश म्हणजे दुसरा अंतरकोन 60 अंशाचा. बर, तिसरा अंतरकोन किती अंशाचा? 180 अंश वजा तिसरा बाह्यकोन 160 अंश. ही वजाबाकी 20 अंश, अर्थात तिसरा अंतरकोन 20 अंशाचा. लेकरांनो लक्ष द्या, आता आपण आकृती काढू. लक्षात घ्या, आकृतीवरून तुमच्या लक्षात येईल. लक्ष द्या. आता हा जो 100 अंशाचा अंतरकोन आहे तो कोन असणार हा 100 अंशाचा. लक्षात घ्या, 60 अंशाचा हा जो अंतरकोन आहे तो कोन असणार लेकरांनो हा, आणि 20 अंशाचा जो अंतरकोन आहे तो कोन असणार हा. ओके, आता या अंतरकोनाचा जो बाह्यकोन आहे 100 अंश, या अंतरकोनाचा जो बाह्यकोन आहे तो आहे 80 अंशाचा, म्हणजे हा 80 अंशाचा कोन आणि हा 100 अंशाचा कोन, हे दोन कोन रेषीय जोडीतील कोन आहे. रेषीय जोडीतील कोनांच्या मापाची बेरीज 180 अंश असते. आता 60 हा अंतरकोन, याचा बाह्यकोन आहे 120 अंशाचा, म्हणजे हा तो 120 अंशाचा. हे दोन कोन सुद्धा रेषीय जोडीतील कोन आहेत. रेषीय जोडीतील कोनांच्या मापाची बेरीज 180 अंश असते. आता अंतरकोन 20 या कोनाचा बाह्यकोन हा तिसरा बाह्यकोन 160 अंशाचा. हे दोन कोन सुद्धा रेषीय जोडीतील कोन आहे. रेषीय जोडीतील कोनांच्या मापाची बेरीज 180 अंश असते. आपल्याला प्रश्न विचारला त्रिकोणाच्या सर्वात लहान अंतरकोनाचं माप किती, तर 20 अंश हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, त्रिकोणावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.